श्रद्धेचा प्रवास अजून संपलेला नाही. आता पोचलो आहोत सुवर्ण मंदिर अमृतसरमध्ये. कटाऱ्यातून सकाळी अकरा वाजता ट्रेन पकडली आणि संध्याकाळी पोहोचलो अमृतसरला. अमृतसरला स्टेशनच्या जवळच आम्ही एक हॉटेल घेतलं आणि तिथं राहिलो. आणि मग थेट आम्ही सर्वांनी ठरवलं की गोल्डन टेम्पलचं दर्शन घेण्यासाठी जायचं. तिथं गर्दी असल्यामुळं दर्शन तर झालं नाही, परंतु आम्हाला लंगरचा प्रसाद त्या ठिकाणी अ, घ्यायला मिळाला. एक अस्म अविस्मरणीय अनुभव होता तो. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी आम्ही दुर्गन्या टेम्पलला गेलो. दुर्गन्या टेम्पल पाहिलं, दर्शन घेतलं. गोल्डन टेम्पल सारखाच फील त्या ठिकाणी आला. त्यानंतर मग आम्ही जालियनवाला बाग बाग आणि पार्टिशन टेम्पल हे दोन्ही टेम्पल, पार्टिशन म्युझियम हे दोन्ही ठिकाणं पाहिले आणि इतिहास आणि भावनांचा एक संमिश्र अनुभव त्या ठिकाणी आला. त्यानंतर आम्ही दुपारी अ, अटारीकडे वाघा बॉर्डर पाहण्यासाठी गेलो. अ, तेथील उत्साह, देशभक्ती आणि वातावरण एकदम थरारक होतं. भारत माता की जय अशा गजरात दिवस अ, आम्ही संपवला. रात्रीचं जेवण करून आम्ही परतीच्या प्रवासाला त्या ठिकाणी निघालो. अ, आम्हाला कुठं मथुरेला जायचं आहे, पण अजून खूप काही बाकी आहे. मथुरा, वृंदावन, बरसाना, गोकुळ, नंदगाव या सगळा अ, सगळ्याचा अनुभव आ- आता लवकरच पार्ट थ्रीच्या रूपाने आपण मांडणार आहोत.